मंडळी, आज आई, आई करणार आहे तुमच्यासाठी स्पेशल शेवग्याच्या शेंगाचं कालवण आहे. बघा, या इथं थोडं जाडे शेंगा, त्यामुळे त्या कापलेल्या नाही अगं आणि व्यवस्थितपणे हा कापून घेतला. आजचा स्वयंपाक आपला गॅस चुलीच्या ऐवजी आज आपण गॅसवर ही भाजी करणार आहे, जेणेकरून आता कांदे कापायला थोडी ले अंधार झाला ना, त्याच्यामुळे आईंना घरी येण्यास म्हणून आज लवकर स्वयंपाक चुलीवर न नसल्यामुळे आज गॅसवर होणार आहे. बघा, अशा पद्धतीने आपण एक कढईमध्ये तेल, मीठ आणि मिरची टाकलेली आहे. आता मीठ टाकायचं काम चालू आहे आणि आताच मिक्सरमध्ये थोडा शेंगदाण्याचा बारीक भुगा करून आणलेला आहे, जेणेकरून भाजी एकदम चव आली पाहिजे ना. बघा, अशा पद्धतीने मीठ टाकले आता. आणि इकडे व्यवस्थितपणे शेंगामध्ये पाणी टाकून घ्या, जेणेकरून त्या धुवून निघल्या पाहिजे त्या स्वच्छ. काही धूळ बीळ लागेल असते, काही झाडांवर फवारे बिवारे मारेल असतात. पण ही आमच्या शेतातली ज शेतामध्ये शेवग्याचं झाड आहे, तिथून ती तोडून आणलेली आहे. आता आजीने घाई गडबडीत लवकर जाऊन आईने आता व्यवस्थितपणे मीठ, मिरची आणि तेल हलवून घ्यायचं आहे थोडंसं कढईत आपले. नंतर आपल्याला लगेच शेंगा टाकायचे बघा. आणि गॅस पूर्ण फुल चालू आहे आता. हे बघा, टाका अशा पद्धतीने हळूहळू आणि या व्यवस्थितपणे आपल्याला आता हलवून घ्यायचे आहे बघा. आणि आता याच्यानंतर आपण मिक्सरमध्ये बारीक कूट करून आणला होता बघा शेंगदाण्याचा, तो पण लगेच टाकायचा आहे भाजी संग आणि ते पण व्यवस्थित आपल्याला हलवून घ्यायचं आहे. हे बघा, ख कारण की आता हे मसाला थोडा आपल्याला हलवायला प्रॉब्लेम येऊ शकतो, जेणेकरून तुमच्याकडे थोडे काय असेल त्यांनी वापर करू शकतात हलवण्यासाठी. आता शिजण्यासाठी आईने टाकलेलं आहे पाणी भाजीमध्ये, शेवग्याच्या शेंगामध्ये. अशा पद्धतीने आता याची वाफ दाबायला लागेल आपल्याला बहुतेक असं वाटतंय मला. हे बघा, अशा पद्धतीने व्यवस्थितपणे टाकून घ्या पाणी अंदाजानुसार. आणि इकडे आपलं ते बघा घाण पाणी निघलं होतं. इकडे शेंगा दोन तासात शिल्लक राहिले. हे बघू शकतात, पाच ते दहा मिनिटं आपल्याला थोडी गॅस म्हणजे शिजत ठेवायचे आहे शेंगा अशा, जेणेकरून ते आपल्या जास्त टाइम व्यवस्थितपणे शिजल्या पाहिजे. हे बघू शकतात, आत्ताच आपण वाफ काढलेली आहे आणि खूप जोरदार थोडी कढई खाली लागलेली आहे, पाहिलं नाही आईने त्याच्यामुळे.
मग जोरात झाली आवर.
आणि हे बघा, अशा शेवग्याच्या शेंगा शिजलेल्या आहे.
हॅलो हॅलो,
आता व्यवस्थितपणे त्या हलवून घ्यायच्या बघा, असं
हॅलो, एक उकळी येऊ दे, लगेच उतरून घे.
थोडंसं उकळून द्यायचं आहे, जेणेकरून मस्त झाली पाहिजे नाही बघा, रस्सा आला पाहिजे म्हणजे म्हाताऱ्या आजींना खाण्यासाठी.
तिच्या डबा पडून.
या बाजूला आपली हे बघा सुकट मस्तपैकी शिजत आहे वडिलांसाठी.
तुम्ही इकडं उठा बरं, मला स्वयंपाक.
हे बघा मस्तपैकी झालेले आहे आणि तिच्यात कोथिंबीर टाकलेले आहे.
बापाच्या अजून केलं नाही केलं, हाड्या हाड्या गोड्या केलं तुम्ही.
आणि इकडे हे बघा मस्तपैकी शेंगामध्ये रस्ता आणि आता गॅस बंद करावा लागेल जेणेकरून मस्तपैकी उकळी आली आहे. अशा पद्धतीने तुम्ही भाजी बनवू शकतात. आणि इकडे सुकटीचं कालवण
त्याला ते केलं का?
मस्तपैकी, कारण की बघा ही ही शेंग आहे ना शिजली की नाही ते आपल्याला आता कळेल लगेच.
कालून घातलं तर पाहिलं.
गरम आहे ते आपल्याला एका ताटामध्ये घ्यावं लागेल.
हो, गरम आहे.
हे बघा अशी उचलली, आता शिजली की नाही बघू.
छान नाही का बापा?
खूपच गरम आहे आणि व्यवस्थितपणे शिजलेली दिसते शेंग. अशी तुम्ही पण घरी भाजी करू शकतात. हे बघा तांबडा रस्सा आलेला आहे भाजीला. त्याच्यामध्ये आपण शेंगदाण्याचा बारीक कूट टाकलेला होता जेणेकरून म्हाताऱ्या आजींना खाण्यास मस्त चुरून भाकर खाण्यास मजा आली पाहिजे. आणि इकडे सुकटीला पण उकळलेले आहे, आली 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 आहे बघा. मिळूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तवर जय शिवराय, जय महाराष्ट्र, धन्यवाद. अशी भाजी तुम्ही घरी बनवा.